जॉब कार्ड कुणाला मिळतं, जॉब कार्ड कसं काढायचं, जॉब कार्ड दिव्यांगांना मिळतं का किंवा त्या जॉब कार्डचे फायदे काय, तोटे काय. नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. हो, आपल्याला एक दोन चार लोक मित्रांचे आपल्या किंवा मैत्रिणींचे कमेंट्स आले होते की जॉब कार्ड कसं काढायचं किंवा जॉब कार्ड दिव्यांगांना मिळतं का, जॉब कार्ड दिव्यांगांना जर मिळत असेल तर ते कसं काढायचं, या संदर्भात कमेंट्स आले होते आणि त्याच्या बाबतीतच आपण आज व्हिडिओ बनवतोय किंवा तीच माहिती घेऊन येण्याचा प्रयत्न करतोय. जितकी मला माहिती मिळाली किंवा जितकी मी माहिती घेऊ शकलोय तर तीच माहिती तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न करतोय. तुम्हाला माहिती योग्य वाटते, अयोग्य वाटते किंवा माहिती पुरेशी वाटते किंवा अपुरी वाटते, हे सगळं जे काय तुम्हाला वाटेल तर ते तुम्ही कमेंटमध्ये मला सांगू शकताय. आणि असंच नवीन अजून काय माहिती हवी असेल तुम्हाला, म-, नवीन दुसऱ्या विषयांची किंवा विविध विषयांची किंवा विविध घटकांची जर तुम्हाला माहिती हवी असेल तर ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आपण नक्की त्याच्यावरती अभ्यास करून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा किंवा तुम्हाला ती माहिती देण्याचा प्रयत्न आपला नक्कीच असणार आहे. तर मनरेगा म्हणजे जॉब कार्ड म्हणजेच मनरेगा म्हटलं जातं किंवा जॉब कार्डमधून जॉब कार्ड जर आपण काढलो तर मनरेगा अंडर आपल्याला नोकरी दिली जाते. नोकरी म्हणजे काम दिलं जातं. हे काम सरासरी नव्वद ते शंभर दिवसासाठी आपल्याला काम दिलं जातं. आणि कुठल्या म-, लोकांना मिळतं तर हे मिळतं जे गावामध्ये राहतात, म्हणजे जे ग्रामीण लेवलला राहतात, तर त्या ग्रामीण लेवलला राहणाऱ्या सर्व लोकांना मिळतं. मग यात दिव्यांग दिव्यांगसुद्धा अपवाद नाही आहेत, दिव्यांगांना सुद्धा ते दिलं जातं. तर पहिला एक गोष्ट क्लिअर करतो की जॉब कार्ड दिव्यांगांसाठी वेगळं असं नाही आहे, म्हणजे वेगळं जॉब कार्ड दिव्यांगांना दिलं जात नाही. जे नॉर्मल लोकांना, जे गावामध्ये राहणारे जे लोकं आहेत किंवा जे नागरिक आहेत तर त्या नागरिकांना जे जॉब कार्ड दिलं जातं तर तेच जॉब कार्ड दिव्यांगांनाही दिलं जातं. असं वेगळं वे-, साईट किंवा वेगळी, वेगळा विभाग दिव्यांगांसाठी नाही आहे की जो ज-, जॉब कार्ड पुरवेल. तर तुम्हाला एक गोष्ट क्लिअर झाली असेल की दिव्यांगांसाठी वेगळं जॉब कार्ड नाही आहे. तर हे जॉब कार्ड काम काय करतं, तर जर आपण जॉब कार्ड काढलो, आता जॉब कार्ड ऑनलाईन कोणीही काढू शकत नाही, लक्षात घ्या. जॉब कार्ड कुठं काढायचं असतं तर ते जॉब कार्ड आपल्या ग्रामपंचायतीमध्ये जाऊन काढायचं असतं. म्हणजे तिथं जाऊन आपण आपले डॉक्युमेंट्स द्यायचे असतात. डॉक्युमेंट्स कोणते, तर एक पहिला आधार कार्ड, तुमचं हँडिकॅप सर्टिफिकेट, म्हणजे तुम्ही हँडिकॅप असाल तर हँडिकॅप सर्टिफिकेट, तिसरं म्हणजे तुमचा एक identity size photo, bank passbook xerox, ration card एक, रेशन कार्ड झेरॉक्स एक, म्हणजे रेशन कार्ड पुरावा असतो, तुम्ही त्याच गावात राहताय त्याचा पुरावा असतो. कारण आधार कार्डवरती आता सध्या बघतोय आपण ॲड्रेस आपल्याला सहज चेंज करता येतात ते, आणि जो मोबाईल नंबर आधार कार्डला किंवा तुमच्या हँडिकॅप सर्टिफिकेटला लिंक आहे तर तो मोबाईल नंबर, कारण ओ टी पी वगैरे येतो त्यासाठी, किंवा बँकेच्या अकाउंटला जो मोबाईल नंबर लिंक आहे आपल्या तर तो मोबाईल नंबर, या गोष्टी तिथं घेऊन जायच्या, तिथं सांगायचं मला जॉब कार्ड काढून हवं आहे किंवा मला जॉब कार्ड काढायचं आहे म्हणून. तर ते काढल्यानंतर तुम्हाला तिथं जॉब कार्ड काढून दिलं जातं. या जॉब कार्डचा फायदा काय, तर या जॉब कार्डचा वैयक्तिक फायदा असा काही होत नाही, लक्षात घ्या. आपण म्हणतो वैयक्तिक फायदा होतो म्हणून, पण वैयक्तिक फायदा असा काही होत नाही त्याचा. तर जे सामुदायिक कामं असतात गावामधील, गावामध्ये जे काही सामूहिक कामं राबवली जातात, मग रस्ते बांधण्याचा असेल, रस्ता तयार करण्याचा असेल किंवा जमीन सपाटी करण्याचा असेल किंवा तलाव खोदण्याचा असेल किंवा एखादं घर बांधण्याचं जे काही मनरेगा अंडर घरं बांधायची असतात किंवा विहीर विहिरीचं खोदकाम असेल, शेततळ्याचं खोदकाम असेल, याच्यासाठी जे काही हे केलं जातं म्हणजे कामगार हायर केले जातात किंवा ते का गावातीलच लोकांच्या किंवा गावातीलच नागरिकांच्या कष्टातून ती गोष्ट तयार होते. किंवा ते मनरेगाचं एक उद्दिष्टच हा आहे की गावातील लोकांना काम मिळालं पाहिजे, गावातील लोकांच्या हाताला काम मिळालं पाहिजे आणि गावातीलच लोकांच्या श्रमदानामुळे किंवा श्रमाच्या दानावरती ती योजना ती सफल करण्यासाठीचं एक मनरेगा म्हणून एक हे चालू केलेलं आहे, योजना सुरू केलेली आहे. तर हेच त्याचं मूळ हेतू आहे आणि त्याच्यातून तुम्हाला ते काम दिलं जातं. काम हे ग्रामसेवकांच्याकडून दिलं जातं. तुम्ही फक्त जॉब कार्ड काढला म्हणून तुम्हाला वरून पैसे येतात असं नाही होत, लक्षात घ्या. तुम्ही जॉब कार्ड काढला म्हटल्यानंतर तुम्हाला तिथं कामा कामाला बोलवलं जातं. कामाला म्हणजे मग ते रस्ते बांधणीचं असेल, रस्ता तयार करण्याचा असेल किंवा मग जे काही तलाव खोदण्याचं असेल, विहीर खोदण्याचं असेल, तुम्हाला जे जमल ते काम तिथं तुम्हाला दिलं जातं आणि त्या कामातूनच तुम्हाला ते त्याच्या कामाचा मोबदला म्हणा किंवा कामाचा पगार, कामाची मानधन ते तुम्हाला तुमच्या खात्यावरती वर्ग केला जातो. त्याचे त्याचे पण वेगळी हजेरी मोजली जाते ग्रामसेवकांच्याकडून म्हणा किंवा सरपंचाच्याकडून ती जी काही हजेरी मोजली जाते, तुमची हजेरी मोजून तुमचे दिवस ते मोजले जातात आणि त्याच्यानुसार तुम्हाला ते पगार महिनाकाठी दिले जातात. तर हे जॉब कार्डचे फायदे आहेत आणि याच्यातून कोणीही त्याला अप्लाय करू शकतं, जॉबसाठी कोणीही अप्लाय करू शकतं. म्हणजे तुमच्या गावामध्ये एखादी रस्ता जर रस्ता योजना मंजूर झाली असेल किंवा रस्ता एखादा मंजूर झाला असेल तर ते तुम्हीसुद्धा म त्याच्यासाठी हे करू शकता. म्हणजे आम्ही कष्टातून आम्ही आम्ही श्रमातून आमच्या श्रमातून आम्हाला ते पूर्ण करून दाखवायचं आहे असं तुम्ही सांगून ग्रामसे ग्रामसेवकांना ते सांगून तुम्ही ते तुमच्याकडे घेऊ शकता, ते काम तुम्ही घेऊ शकता आणि तुम्ही तुमची टीम पाच जणांची, दहा जणांची किंवा पन्नास जणांची टीम बनवून तुम्ही ते काम पूर्ण करून तुम्ही ते सरकारकडून किंवा गव्हर्नमेंटकडून आपल्या पैसे घेऊ शकता किंवा त्याचा मोबदला घेऊ शकता. लक्षात घ्या या गोष्टी आहेत. म्हणजे मी फक्त एक रस्त्याचं उदाहरण दिलं, पण तसंच विहिरीचं सुद्धा आहे. विहिरीचं विहिरीचं सुद्धा म्हणजे जवाहर योजनेतून, आंबेडकर योजनेतून वगैरे त्या विहिरी मंजूर होतात शेतकऱ्यांना, पण ते सुद्धा मनरेगा अंडरच तुम्हाला ते ते त्याचे हे दिले जातात, म्हणजे पगार दिले जातात त्या मालकांना सुद्धा. त्याचं ते ते श्रमातूनच गावातील कामगारांच्या किंवा गावातील नागरिकांच्या श्रमातून ते विहीर तयार करायची असते किंवा शेततळ तयार करायचे असतात, तलाव तयार करायचे असतात. तलावसुद्धा तयार करायला सुद्धा तिथं लोकांचीच गरज असते. आता <clears throat> हे त्याचे फायदे आहेत. आता तुम्ही म्हणाल की तोटे काय आहेत, तर तोटे असे काही नाही आहेत, पण तुमच्या मनामध्ये भरपूर प्रश्न असतील की मला दिसत नाही तर मी कसं काम करणार, तर म्हणजे मला कसं काम देणार, ते त्या कायद्यात बसत नाही असं तुमचं मत असेल, पण असं काही नसतं. ज्याला पोट दिलंय, ज्याला काय म्हणते त्याला, ज्याला पोट दिलंय किंवा ज्याला दात दिले त्याला चणे पण चावायला दे देणारच ना. म्हणजे ज्याला भूक दिली म्हटल्यानंतर त्याला पोट तर असणारच, लक्षात घ्या. मग ज्याला दिसत नाही तरी सुद्धा तो काहीतरी काम करू शकतोच ना.
कारण त्याच्याकडे शरीर आहे, शरीर आहे, हात आहे, दोन आहेत, पाय आहेत, ते सगळं ते करू शकतो काम तो. मग एखाद्याला एखादा हात नसेल, एखादा पाय नसेल तरीसुद्धा ते काम करू शकतात, तरीसुद्धा ते कष्ट करू शकतात आणि कष्टातून पैसे कमवू शकतात. या गोष्टी आहेत. तर प्रत्येकाला अधिकार आहे जॉब कार्ड काढण्याचा, प्रत्येकाला अधिकार आहे आपल्याला काम मागण्याचा ग्रामपंचायतीकडून, ग्रामपंचायतीकडून म्हणा किंवा ग्रामसेवकांच्याकडून आपल्याला प्रत्येकाला अधिकार आहे तो काम मागण्याचं, ते काम मागून आपण ते काम पूर्ण करण्याचं. मग आपण जर काम हक्काने मागत असू तर ते पूर्ण करण्याची जबाबदारीसुद्धा आपली असते. फक्त हे वैयक्तिक आपण एका एकट्याला काम मागू शकत नाही, सामुदायिक कामं करण्यासाठीची ती कामं असतात. म्हणजे रस्ता बांधकाम, कारण एकट्याने रस्ता बांधून पूर्ण होणार होणार नाही, एखाद्याने घर बांधणं एकट्याने घर बांधणं पूर्ण होत नाही, विहीर काढणं म्हणा किंवा ते जे काही तलाव असेल तर ते तलाव बांधण्याचं काम एकट्याने करणं एवढे शक्य नसतात गोष्टी. किंवा बाकीच्या अजून भरपूर बांधकाम पण असतं, गावातील बांधकाम वगैरे असतं, तर त्याच्यासाठी सुद्धा हे सामुदायिक काम दिलं जातं. मनरेगा अंडर तुम्हाला तिथं योजना मंजूर होते, त्या योजनेतून तुम्हाला ते काम दिलं जातं. आणि जे काही शासनाच्या नियमातून, मनरेगाच्या नियमातून जो काही पगार आपल्याला अलर्ट केला जातो किंवा पगार दिला जातो, तर तो पगार तुमच्या डायरेक्ट खात्यावरती येतो आणि त्याचे लाभार्थी तुम्ही स्वतः डायरेक्ट असता. त्याच्यामध्ये कोणीही दलाल किंवा कोणीही तुमचा मधला इंजिनियर वगैरे कोणी नसतं, ते डायरेक्ट थेट पगार तुमच्या खात्यावरती येतात आणि त्याचा लाभ तुम्हाला स्वतःला होतो. याच्यामुळे काय होतं की याच्यामुळे आपल्याला गावातल्या गावात काम करायला मदत होते किंवा गावातल्या गावात आपल्याला नोकरी मिळते आणि आपण आपलं शिक्षण मोजलं जात नाही तिथं, आपलं शिक्षण म्हणा किंवा बाकीच्या गोष्टी मोजल्या जात नाहीत, तर आपलं तिथं कर्तृत्व मोजलं जातं किंवा आपण तिथं किती काम कर केलो आहोत हे मोजलं जातं आणि तिथं तो तिथून तुम्हाला ते पैसा किंवा मानधन मिळतं. मग आपण शिकलेले असो तर शिकलेल्यांना सुद्धा मनरेगा अंडर विविध कामांची आपल्याला म्हणजे कामं देऊ शकतात, ते कामं उपलब्ध करू शकते आपली ग्रामपंचायत. मग भरपूर अशा गोष्टी आहेत त्या करू शकतात. म्हणजे ग्रामपंचायतीसुद्धा भरपूर अशा गोष्टी करतात, नर्सरी चालवतात किंवा अन्य ट्रॅक्टर वगैरे आहेत तर त्यांचे ते बाकीच्या गोष्टी इंडस्ट्रीज वगैरे ग्रामपंचायतीच्या पण विविध गोष्टी आहेत, तर तिथंसुद्धा आपल्याला काम ते देऊ शकतात. लक्षात घ्या, ग्रामपंचायती अंडरसुद्धा कामं चालणारी भरपूर आहेत, पण ते आपल्यापर्यंत पोहोचत नाहीत, कारण आपण त्यांच्यापर्यंत पोहोचायची इच्छा आपली नसते किंवा आपल्याला माहीतच नसतं, आपल्याला माहिती करून घ्यायची नसते. आपल्याला जर माहिती करून घ्यायची असेल किंवा आपल्याला माहिती करून घ्यायची इच्छा असेल तर आपण भरपूर गोष्टींची माहिती करून घेऊ शकतो. माहितीच नाही फक्त तर त्याचा लाभही घेऊ शकतो. आणि लाभ घेण्यासाठी माहिती करून घेतलं पाहिजे, माहिती असली पाहिजे. माहिती असण्यासाठी नवीन नवीन गोष्टी सर्च केल्या पाहिजेत, एवढंच आहे. आणि आता हा मनरेगामधून जॉब कार्ड मिळतं, जॉब कार्ड ऑनलाईन मिळत नाही, ऑफलाईन काढायला लागतं. ऑफलाईन तुमच्या ग्रामपंचायतीचं मध्ये जाऊन काढायचं असतं. आणि मेन म्हणजे हे शहरांसाठी वेगळं असतं आणि ता गावासाठी वेगळं असतं. गावातील लोकांना, गावातील नागरिकांना काम मिळण्यासाठी हे मनरेगा एक योजना सुरू केलेली आहे म्हणा किंवा एक साईट चालू सुरू केलेली आहे म्हणा, ती तुम्हाला ह्याच्यातून हे देतात व्य व्यावसायिक नोकरी शंभर दिवसापर्यंत तरी, किमान एक शंभर दिवसापर्यंत तरी नोकरी आपल्याला ते देऊ शकतात.
याच गोष्टी आहेत. या गोष्टी तुम्हाला आवडल्यात, या आवडल्या असतील तरी सांगा, माहिती अपुरी असली तरी सांगा, पूर्ण असेल तरीसुद्धा सांगा. आणि अजून काय, अजून कोणत्या गोष्टींवरती आपण व्हिडिओ बनवले पाहिजेत, कोणत्या गोष्टीची माहिती आपण घेऊन आली पाहिजे हेही कमेंटमध्ये सांगा. जर माहिती आवडली असेल तर नक्कीच मला अभिप्राय तुमचा द्या, त्या अभिप्रायाची मी वाट पाहतोय. आणि आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.